आता अनिल बाईक चालवायचा आणि मी मोबाईलनी मला जे जे पाहिजे ते शूट करायचो. आमचं जे गाव आहे वेतालपाडा, यात देखील जे कार्यक्रम होतात, गणेशोत्सव, नवरात्री उत्सव, क्रिकेटचे सामने, सबस्क्रायबर देखील जे 2000 झाले ते अजून पुढे एका झिरो वाढावा, पुन्हा पुढे एक झिरो वाढावा. नमस्कार. सर्वप्रथम तर यूट्यूबला धन्यवाद आणि thank you all of you की बाबा आपल्या चॅनल आता मॉनिटाईज झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद की आपण सर्वांनी आपल्या या आपलीमराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेत आणि चांगले चांगले व्हिडिओ पाहिलेत. त्यांचे देखील आभार ज्यांनी सबस्क्राईब न करता व्हिडिओ पाहिलेत, कारण 1.5 वर्षाची मेहनत, म्हणजे वर्ष 1.5 वर्षाला मी रेग्युलर व्हिडिओ बनवतोय. पूर्वी 2-2 3-3 दिवसांनी व्हिडिओ अपलोड करायचो, पण गेले 2 महिने झाले मी कंटिन्युअसली व्हिडिओ अपलोड करतो डेली, आणि त्यामुळे कदाचित वॉच टाईम लवकर झाला असेल आणि चॅनल मॉनिटाईज आता 2 दिवसापूर्वीच झालेला आहे. तर फक्त मेन जे शेवटची स्टेप आहे ती राहिले. 3 स्टेप असतात, त्यातल्या 2 स्टेप तर लगेच झाल्या, 1-2 मिनटं आणि एकेला काहीतरी 10-15 मिनटं लागले. तिसरी स्टेप ही 12 तासानंतर कंप्लीट झाली आणि त्यानंतर आपला चॅनल मॉनिटाईज झाला. सर्वप्रथम जेव्हा मी आपला चॅनल सुरू करायचा विचार केला तेव्हा खूप विचार करायला बरेच दिवस झाला आणि त्यानंतर जेव्हा विचार पूर्ण पक्का केला की बाबा आपल्याला यूट्यूब चॅनल बनवायचे, तेव्हा मी पुढील महिन्याभराचा जो काही कंटेंट लागणार होता तो पहिले रेडी करून ठेवला. म्हणजे असं नको की आज एक व्हिडिओ बनवला, नंतर दुसऱ्या दिवशी काय बनवणार हा प्रश्न राहिला, तो राहू नये म्हणून मी पहिले पूर्ण महिन्याभराची तयारी करून ठेवली, त्याच्यानंतरच हा यूट्यूब चॅनल सुरू केला. आणि यापूर्वी देखील माझा एक यूट्यूब चॅनल अजून आहे, YA perfect picture नावाचा, जो माझ्या अंदाजे 14-15 वर्ष आले असतील त्या चॅनलला. त्याच्यावर मी सहजासहजी लवकर जात नाही, तेवढा एवढा माहिती पण नव्हता, यूट्यूबच्या पॉलिसी पण नव्हत्या. आणि आता जितका यूट्यूब म्हणजे खूपच प्रसिद्ध झालं, जेव्हा बघावा तो यूट्यूबर बनतो, पूर्वी असा नव्हता. तो चॅनल मी आपला चालू केलेला कारण मला वाटत होतं की माझे व्हिडिओ ज्या मुली माझ्या लहान ज्या मोठ्यावर आहेत त्यांचे कुठेतरी हवेस आहेत, म्हणून तो चॅनल चालू केला होता. असो, तर हा जेव्हा मी आपलीमराठी यूट्यूब चॅनल सुरू केला तेव्हा महिन्याभराचा कंटेंट मी अगोदर तयार करून ठेवला, त्याच्यावरच मी काम करत राहिलो. आणि त्याच्या अगोदर आमचा जो मिलिंद आहे, ज्याचा चॅनल आहे 24 शायनिंग स्टार्स म्हणून, त्याच्याकडनं माहिती वगैरे घेत राहिलो, त्याच्याकडनं सर्व समजून घेतलं की यूट्यूब चॅनलची पॉलिसीज वगैरे काय, कसा करावा. त्यानंतर यूट्यूब चॅनलवर अजून एक चॅनेल जो आहे यूट्यूबबद्दलची माहिती देतात, योगी योगी असा नाव आहे चॅनलचा. त्याच्यावर ते नेहमी काय ना काय जेवढे अपडेट्स येत राहतात यूट्यूबबद्दल ते सांगतात, म्हणून तो व्हिडिओ मी रेग्युलरली बघतो आणि त्यातनं समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तर मी यूट्यूब चॅनल सुरू केला आणि आज 1.5 वर्ष आले. सर्वप्रथम तर मी माझ्याकडे मोबाईल होता, तरी एक मोबाईल घेतला Realme 8 नावाचा, कारण त्यावेळेस मोबाईल तो 3-4 वर्ष जुना मॉडेल आहे, परंतु 4K recording होणारा बजेटमध्ये मोबाईल तो होता. बजेट म्हणजे 18,000ला गेला तो. झाले 2-2.5 वर्ष मी वापरत होतो तो. स्पेशली मी व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी घेतलेला. आणि त्यानंतर एक मला वाटतं K8 नावाचा माईक जो इथे लावायचा असतो, समोरच्याला असतो, तो घेतला. सुरुवातीला तर नव्हता, सुरुवातीला डायरेक्ट अशा मोबाईलनीच व्हिडिओ करायचो, आवाज वगैरे असा काय नाही. आणि मग तो माईक घेतला, नंतर माईक लावला, मोबाईलला कनेक्ट करायचो, त्याच्याने आवाज क्लिअर यायचा, म्हणजे नॉईज कॅन्सल व्हायचा, आजूबाजूचा आवाज, गाड्यांचा आवाज ते नसायचे. आणि हे सर्व केल्यानंतर एडिट करायचं कुठे, तर काइन मास्टर पहिले होता, पण काइन मास्टरचा लोगो राहतो वरती. त्यात मला एक ॲप भेटला VN, सुंदर ॲप आहे, त्याच्यावरच सर्व व्हिडिओ मी एडिट करतो. हे केल्यानंतर जेव्हा आज 6 महिने वर्ष आले आणि मी जेव्हा सुरुवात केली व्हिडिओ काय टाकायचो, तर मला या कामी मदत आली ती माझ्या मित्रांची, जशी सुजित झिंजोरे, अनिल शिंदे यांनी मला खूप मदत केली. म्हणजे मला व्हिडिओज बनवायला जाताना मी आता बाईक चालवतोय, तर मी जर बाईक चालवत असेल तर कॅमेरा कोण पकडेल, मोबाईल कोण पकडेल असा होता. त्यामुळे मी सुजितला घेऊन जायचो. एकतर तो गाडी चालवत नव्हता, तो शूट करायचा. कधी कधी हेल्मेट यायचा माझ्या डोक्यामागचा, त्याला मी सांगायचो हा शूट कर, हे शूट कर. किंवा अनिलला नेला तर अनिल बाईक चालवायचा आणि मी मोबाईलनी मला जे जे पाहिजे ते शूट करायचो. त्या दोघांनी खूप मदत केली. आणि व्हिडिओज कुठले बनवायचे हा टॉपिक म्हणजे आपला जो मोबाईल असतो, मोबाईलच्या बाजूला आपण जेव्हा स्क्रोल करतो बातम्या येतात रेग्युलरली, कुठे काय चाललंय काय नाही, तर त्यातला टॉपिक पकडून मी तिथे व्हिडिओज बनवायचो. जसा मानकोली डोंबिवलीला जोडणारा पूल हा खूप विषय त्यावेळेस जात होता, तर मी त्याचे व्हिडिओ दर 2 महिने एक व्हिडिओ करत होतो आणि मला त्या व्हिडिओचे खूप फायदे झाले, जास्त व्ह्यूज, जास्त सबस्क्रायबर मिळाले. आणि म्हणजे असंच तयारी करत राहायची आणि थांबून नाही राहायचं, थांबला का विषय संपला. पूर्वी 2-3 दिवसांनी एक व्हिडिओ टाकायचो, आता 2 महिने आले रेग्युलरली व्हिडिओज टाकायचो. पहिले 2 मिनिट 4 मिनिटं असा व्हिडिओ असायचा, त्यानंतर मी तो वाढून 7, 8, 10 मिनिटाचे व्हिडिओ केले. आज मी पाऊण तासाचा किंवा 1 तासाचा व्हिडिओ टाकतो आणि जे काळाची गरज आहे त्या हिशोबानेच व्हिडिओ टाकतो. मला जे मध्ये आमचं जे गाव आहे वेतालपाडा, यात देखील जे कार्यक्रम होतात, गणेशोत्सव, नवरात्री उत्सव, क्रिकेटचे सामने किंवा आमच्या वेताल बाबाची जत्रा, जे काय असेल त्या सर्व कार्यक्रमांना मी हजर राहून शूट करतो. आणि त्या लोकांनी की बाबा अरे व्हिडिओज बनव, व्हिडिओज बनव, असं करून मला थोडा प्रोत्साहन दिले. तर अशा सर्वांचे मी आभार मानतो. आणि संयम बाळगावा की बाबा मी आता बनवलं चॅनल, केव्हा मॉनिटाईज होईल, खूप स्लो चालतं असं नाही, संयम बाळगून ठेवायचा. मी वर्षाला, कारण माझ्या मागे सतत काय रे पैसे चालू आले का, पैसे येतात का, काय नुसतं तिकडे फिरत तिकडे, असं खूप खूप म्हणजे बोलत राहायचे. घरात पण तेच कंडिशन, काय दिवसभर हे करतो ते करतो, इकडे जातो तिकडे जातो, रात्री 11-12 वाजता झोपायला, पूर्वी 10 वाजता झोपायचा. संयम ठेवून काम करत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कामात खरेपणा असावा. कुठने उचलून व्हिडिओ एखादा टाकावा असं नाही, जे काय कंटेंट आपले आहेत ते ओरिजिनल असावे, तरच आपला चॅनल monitize होतो. कारण मी थोडा घाबरलो, ज्या 3 स्टेप असतात, 2 स्टेप लगेच झाले, तिसरा स्टेप जी झाली ती लवकरच रिप्लाय येत नव्हतं. मला वाटलं monitize काय होत नाही, बट झालं. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपले चॅनल monitize झालेले. बट जे काय नवीन यूट्यूबर असतील त्यांनी प्रथम महिन्याभराचा कंटेंट तयार ठेवावा आणि मगच यूट्यूबवर व्हिडिओ बनवावेत. कॅटेगरी पीपल अँड ब्लॉग्स म्हणजे तुम्ही काही टाकू शकता, नाही तर लोक एक कॅटेगरी फिक्स करतात आणि वेगळंच काहीतरी टाकतात. तर खूप काय सांगायला, मी व्हिडिओज बनवता बनवता <clears throat> जसा आज ह्यो माईक, इथे मी माईक लावला आहे डिजिटेकचा. हा माईक ॲक्च्युली 7-8 हजार का प्राईज आहे, 5-6 हजारला देखील आहे वाटतं, मला माहीत नाही एक्झॅक्टली प्राईस. पण thank you Shekhar दादा की त्यांनी मला माईक दिला आणि या माईकमुळे मी बरेचसे व्हिडिओ मुलाखतीवाले घेऊ शकलो आणि क्लिअर आवाज. त्यानंतर कॅमेरा घेतला एक SJ cam C100, जे मी हेल्मेटला माउंट करतो किंवा कॉलरला माउंट करून, जे तुम्ही हल्ली माझे बाईक्सवर व्हिडिओ बघतात, मी दिसत नसेल, व्हिडिओ तुम्हाला दिसतो, तो SJ cam camera घेतला. ट्रायपॉड जे आता मी ट्रायपॉडला लावलेला आहे कॅमेरा, तो ट्रायपॉड घेतला आत्ता 700 ते 800 रुपयाचा. आणि एक एक करून अशा वस्तू वाढवत चाललो आहे. बाकी काय ना, बस चॅनेलवर आपण आलात, व्हिडिओ पाहिलेत आणि चॅनेल यशस्वीरित्या माझा इथपर्यंत पोहोचवलात, त्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब नक्की करा. प्लस कोपऱ्यातली जी बेल आहे ती दाबा, म्हणजे प्रत्येक येणारे व्हिडिओज तुम्हाला लगेच वरती नोटिफिकेशन येत राहील, आपले मराठीने हा व्हिडिओ अपलोड केला वगैरे.
तर सांगायचे तात्पर्य इतकेच की आनंद आहे खूप आणि आता अजून जास्त तयारी करावी लागेल, कारण मॉनिटाईज झाल्यावर लोकांना जास्त चांगल्या प्रकारचे कंटेंट आवडतात. तर आजचा व्हिडिओ हा मी आभार प्रदर्शनासाठी बनवलेला आहे, कारण वेळ खूप कमी असतो मला. आता ट्रायपॉडची अनबॉक्सिंग मी अजून व्हिडिओ बनवलेला नाही आहे किंवा वेळेनुसार आपण व्हिडिओ बनवत असतो. आता मी काही दिवसापूर्वी व्हिडिओ टाकले, शनिवारचा पाऊस आणि सोमवारचा असा फरक होता. तो व्हिडिओ मी जेव्हा अपलोड पण करून मोकळा आलो शुक्रवारी काहीतरी, म्हटलं शनिवार सकाळी रिलीज करेल, पण शनिवारी सकाळपासून मुसळधार पाऊस, जिकडे तिकडे पाणी तुंबलेला. आता मी जर तो व्हिडिओ टाकला असता तर इतका व्हायरल झाला नसता. तर मी तो व्हिडिओ जो अपलोड रिलीज न करता गेला तसंच ठेवला आणि त्या दिवशी पाऊस मुसळधार पडला म्हणून तो जिथे जिथे पाणी साचलेला भिवंडीत त्याचे व्हिडिओ केले, कारण भिवंडी टॉपिक आमचा व्यवस्थित होता. त्यावेळेस ते व्हिडिओ चांगलेच चालले आणि मग 3 ते 4 दिवसानंतर तो अपलोड केलेला व्हिडिओ मी रिलीज केला, कारण तो त्यावेळेसच रिलीज होणं चांगला होता आणि नको त्यावेळेस रिलीज झाला असता तर जिकडे तिकडे पाणी भरलं, तो व्हिडिओ टाके सोडून मी हा भलताच टाकला असता तर व्ह्यू झाले नसते इतके. तर वेळ बघून त्यानुसार ते व्हिडिओ बनवावे लागतात. असो अजून बस चॅनल मॉनिटाईज झालं आहे. आता सबस्क्रायबर देखील जे 2000 झाले ते अजून पुढे एका झिरो वाढावा, पुन्हा पुढे एक झिरो वाढावा, इतकीच अपेक्षा आहे. आपल्या मराठीवर आपण आलात, खूप खूप प्रेम दिलात, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.